पाच बॉल आणि तीन रनांची आवश्यकता असेल. काय कमालीचा सामना पाहायला मिळतोय. जय बजरंग धारगाव विपक्ष संघ असेल अंजनी माता अंजनेरी. काय कमालीचा सामना रंगताना पाहतोय. गोलंदाज असेल युवा गोलंदाज संदीप. बघूया कशा प्रकारे फेकी करेल हा चेंडू. समोर बॅटर असेल वीरू. वीरू देखील काही कमी नाही. काय कमालीची फटकेबाजी करतो बघूया. या बॉलवर समजेल ऑफ साईडच्या दिशेने बॉल फेकी केलाय, परंतु काहीसा खराब चेंडू हाताळला गेला या संदीप या गोलंदाजानं, कारण त्याला माहित आहे वीरू देखील मोठे फटके मारण्यात माहीर आहे. काहीसा लांब ठेवण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज संदीप. बघूया संदीपचा पुढील चेंडू असेल, समोर असेल वीरू. वीरू देखील मोठे फटके मारण्यात माहीर आहे. बघूया संदीपचा पुढील चेंडू असेल, परत एकदा तीच दिशा. यस, हा देखील येतोय वाईट. हा देखील खराब चेंडू वारंवार चुका करताना पाहतोय आपण संदीप या गोलंदाजाला. वीरू या फलंदाजापासून काहीसा लांब ठेवण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या प्रयत्नाला मात्र यश मिळत नाही. यस, पुढील चेंडू असेल संदीपचा, फेकी करेल कशा प्रकारे. यस, काय कमालीचा बॉल हाताळला गेला. पहिले चेंडू हाताळायचे होते, कारण या दोन चेंडूवर मात्र दोन धावा ऍड केले होते आणि आता काय कमालीचा चेंडू हाताळला गेला. या चेंडूवर मात्र कुठली धाव नाही. प्रेक्षक मात्र बसलेले होते, खटाखट उठून सामना बघताय. काय सामना रंगतोय. यस, सामन्याला मात्र रंगत येताना पाहतोय आपण. जर हाय बॉल डॉट आला तर काय सामना रंगेल. हो हो, फील्ड मध्ये काहीच चेंजेस असेल. वा वा वा. आणि फक्त आणि फक्त चार बॉल एक धावांची गरज असेल धारगाव या संघाला. सामना मात्र भरभरीत सुटला गेला. या बघूया शेवटचा चेंडू असेल विनिंग फटक्याचा, येईल का? परंतु नाही. वा, काय कमालीच, काय खराब. यस, प्लेअर रिव्ह्यू असेल, चेक केला जाईल. यस, चेक केला जातो. या rolling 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 throw. Yes, slowly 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 slowly. Yes, करीबी मामला. तीन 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 टाइम चेक केला जाईल. यस, क्लोज डिसिजन होता, परंतु बॉल दिला जाईल. काय कमालीचा बॉल हाताळला गेला. हो हो, मानावं लागेल संदीप या गोलंदाजाला, परंतु काही विषय नाही. या सामना मात्र भरभरीत सुटला गेलाय. धारगाव हा संघ लोड घेणार नाही.
यास तीन बॉल आणि एक धावांची गरज असेल धारगाव या संघाला. काय कमालीचा सामना रंगताना पाहतोय. प्रेक्षक वर्ग मात्र काय ज्या खडे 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 होताना पाहतोय आपण. अजूनही तीन बॉल आणि एक धावांची गरज असेल. काय फील्ड सजवली गेली. संदीप या गोलंदाज अति महत्वाचा बॉल असेल, या बॉलवर कळालं जाईल. यस, परत एकदा वा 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 वा, काय मानावं लागेल, मानावं लागेल संदीप या गोलंदाजाला. काय सामना रंगताना पाहतोय. यस, वा, काय कमालीचा सामना पाहतोय आपण. संदीप हा गोलंदाज काय कमालीची ओव्हर हाताळताना पाहतोय आपण. समोर बॅटर आहे वीरो, वीरीला देखील चकवा देताना पाहतोय, परंतु फील्ड काय सजवले गेले अंजनेरी माता अंजनेरी या संघानं. आणि दोन चेंडू अजून शिल्लक असतील संदीप या गोलंदाजाचं, परंतु अजून या चर्चा केली जाते पंचांची. काय सामना रंगलाय, काय सामना रंगलाय. प्रेक्षक मात्र पंच हा बॉल नाहीये, पंच. चला गागाट आणि गर्दी कमी करायची, लगेचच सामन्याकडे वळूया. सामना मात्र सुरू होताना पाहतोय आपण. अंजनी माता अंजनेरी आणि विपक्ष संघ असेल जय बजरंग धारगाव. या पंचांचा सिग्नल येतोय, सामना सुरू होतो ना पाहतोय आपण. समोर गोलंदाज असेल संदीप, स्ट्राईक वरती असेल वीरू. एक बॉल आणि एक धावांची गरज असेल कंपल्सरी मॅच विनिंग साठी जय बजरंग धारगाव या संघाला. बघूया. Yes yes yes, wicket. सामना मात्र भरभरीत सुटला. या अंजनेरीची फील्ड तशीच सजवून ठेवायची, अंजनेरीची फील्ड तशीच्या तशीच सजवायची आणि धारगावचे सलामीचे काय कोणचे बॅटर पाठवायचे असतील ते पाठवून द्यायचे.